श्रीकृष्ण जयंतीला राशीनुसार बाळकृष्णाचा असा करा शृंगार, जीवनातील संकट होईल दूर. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सोमवार 26 तारखेला श्रीकृष्ण जयंती आहे. बाळकृष्णाचा शृंगार करून त्याला पाण्यात टाकून हा आनंद साजरा केला जातो. श्रीकृष्ण जयंतीला राशीनुसार बाळकृष्णाचा शृंगार कसा करायचा? पौराणिक कथेनुसार द्वापार युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळ श्रीकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात. हा सण संपूर्ण जगभरात मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करतात. श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी जर प्रत्येक राशीच्या लोकांनी आपल्या राशीनुसार भगवान श्रीकृष्णाची सजावट केली तर भगवान श्रीकृष्णासोबतच राशीचा स्वामी आणि ग्रह नक्षत्रही तुम्हाला अनुकूल आशीर्वाद देतील. असे केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतील आणि भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव राहील. कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर तुम्ही राशीनुसार बाळकृष्णाची तयारी केल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात आणि ग्रहांचेही शुभ परिणाम लाभ देतील. मेष रास. मंगळ हा मेष राशीचा स्वामी आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांनी बाळकृष्णाला लाल रंगाचे कपडे परिधान करावेत आणि इतर सजावट करताना देखील शक्यतो लाल रंगाचा वापर करावा. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला चमकदार पांढरे कपडे घालावेत आणि सजावटीमध्ये देखील शक्यतो पांढरा रंग वापरावा. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. बुधाला हिरवा रंग आवडतो, म्हणून भगवान श्रीकृष्णाला हिरवे कपडे घालावेत आणि घरी जी सजावट कराल त्यामध्ये देखील शक्यतो हिरवा रंग वापरावा. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत आणि इतर सजावटीमध्ये जास्तीत जास्त पांढरा रंग वापरावा. सिंह रास. राशीचा स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाला लाल आणि गुलाबी रंगाचा शृंगार करावा आणि इतर सजावटीमध्ये देखील शक्यतो लाल किंवा गुलाबी रंग वापरावा. कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला हिरवे वस्त्र परिधान करावे आणि इतर शृंगारामध्ये पण हिरवा रंगाचा वापर करावा. तूळ रास. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे तूळ राशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाला शुभ्र वस्त्रांनी सजवावे. वृश्चिक रास. मंगळ हा वृश्चिक राशीचा स्वामी आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी बाळकृष्णाच्या शृंगारात लाल रंगाचा वापर करावा.
धनुरास. धनुराशीचा स्वामी बृहस्पती आहे, त्यामुळे धनुराशीच्या लोकांनी भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत आणि घरातील इतर सजावटमध्ये देखील शक्यतो लाल रंगाचा वापर करावा. मकर रास. शनी हा मकर राशीचा स्वामी आहे, त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला काळे कपडे घालायला हवेत आणि घराच्या झाकीमध्ये जास्तीत जास्त काळा रंग वापरावा. कुंभरास. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला काळ्या रंगाच्या वस्त्रांनी सजवावे. मीन रास. बृहस्पती हा मीन राशीचा स्वामी आहे, म्हणून मीन राशीच्या लोकांनी श्रीकृष्णाला पिवळ्या वस्त्रांनी सजवावे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.